हॅलो, काय करतोय?
अरे बोल ना तुला.
<laughs> काय बाबा, तुला तर माझी आठवण पण येत नाही, तुम्हाला कॉल पण करत नाही.
तुझीच आठवण येते सारखी. तुझ्या आठवणीत मी काय काय करतो तुला माहितच नाही अजून.
खरंच?
मग
काय काय करतो सांग मग.
सांगायचं नसतं,
बर,
करून दाखवावं लागत.
<laughs> तुझं तर काही पण. बरं ऐक ना.
बरं ऐक की,
हा बोल ना.
एक काम कर की,
काय
काहीतरी बनव की खायला लागा, मी येतो जेवायला.
काय रे तुझं काही नसतं खायचं आणि प्यायचं?
अरे तुझ्या हातचं लय खाऊ वाटतं मला.
खरं काय?
मग काय खोटं बोलतोय का?
बर बनवीन ना, तुझ्यासाठी नाही बनवणार तर कोणासाठी बनवीन? अरे मी तुझ्यासाठी मस्त साडी बिडी घालून तयार होते, मला वाटलं तू येशील मला भेटायला.
आज संध्याकाळी येतो भेटायला, आपण दोघं फोटो काढू.
खरंच? बर, मी इकडे शेताकडे आली. बरं
येऊ का मग शेतात भेटायला?
हा ये कधी पण.
कुठे?
आहे इकडंच आमच्या शेताकडं.
हा ये ना, या इकडे या. हॅलो,
हॅलो,
तुम्ही शेतात तर या ना, मग दाखवते तुम्हाला आवाज कसला येतो आणि कसला नाही. हा
आप जिस नंबर पे कॉल कर रहे हैं वो अभी अस्थायी रूप से सक्रिय नहीं है.
हा हॅलो हॅलो, सक्रिय नाही हे नाही काय ग हा? काय हे का ग? अक्का गाव सोडून तुला माझंच नवरा दिसला का ग? हा तुला आधी पण सांगितलं होतं ना लग्नाच्या आधी असं, ठीक आहे चला समजू शकते मी, पण आता लग्न झालंय ना आमचं, आता तर दे ना विषय सोडून.
हे बघ, पहिलं आमचं होतं, तुला जर एवढं हे होतं ना, तू लग्न करायचंच नव्हतं, तुला तर माहितच होतं ना चालू आहे आमचं.
अगं पण होतं ना लग्नाच्या आधी, पण आता झालं ना आता आमचं लग्न.
एक गोष्ट विसरू नको, आमचं पहिल्यापासून चालू आहे, तूच मध्ये आलेली आमच्यात.
मी नाही आले तुझं आज माझं नवरा लग्न करताना त्याला कळलं नाही का तुझं होतं म्हणून?
होत तुझ्याच घरच्या घाई गडबड करून किती हुंडा बिंडा देऊन लग्न केलंय.
अरे पण झालं ना आता लग्न झालं, तू तुझं करून घे ना लग्न, तू कमून बिना लग्नाची राहते? हा अगं लग्नाच्या आधी होतं ते ठीक आहे, मी समजू शकते ना, पण तुला ह्याच्या आधी पण वॉर्निंग दिलती ना मी, कशाला संसार मोडते आता, झालं ना आमचं.
मग तू ते तुझ्या नवऱ्याला सांगत तुला मला कशाला दापायली ते हर टाइम?
अगं त्याला अक्कल नाही, पण तुला तर आहे ना आता.
मला आहे ना, पहिल्यांदा तू ना तुझ्या घरचं बघत जाय आणि मग मला बोलत जाय. ते जर तो जर बोलला ना माझ्याशी बोलत नाही, त्या दिवशीपासून मी त्याच्याशी बोलणं सोडून देईन.
अगं पण तू जर बोललीच नाही तर तो कस काय बोलन? नाही बोलला ना.
पण तो तर बोलतो नाही, मी कसं काय नको बोलू मग?
बया बायांनीच एकमेकाला समजून घेतलं पाहिजे का दुसरं कोणी समजून घेणार बरं आपल्याला?
तेच म्हणते, तू पण मला समजून घेत जा आता.
हा अगं तेच सांगते तुला, समजून घ्यायला समजून घेईन, पण लग्नाच्या आधी होतं तेव्हा मी घेतलं ना, आता काय म्हणते का? पण आता बस ना, आता लग्न झालं हे झालं, त्यांना तर कळत नाही, आता काय करणार? त्यांना नाही समजून सांगितलं तरी कळत नाही, आता तुला समजून सांगितलं तर तू पण अशीच वाग.
ठीक आहे, मग एकदा त्यांना समोर समोर घेऊन एकदा बोलून टाक, म्हणजे मी पण त्या दिवशीपासून त्यांचा विषय सोडून देईन.
नाही आता तसं करावंच लागणार आहे, कारण की तुला सांगून काय फायदा नाही, त्यांना सांगून फायदा नाही, मग आता करायचं काय मग मी? हा एकदा जाऊ दिलं, दोनदा जाऊन दिलं, अगं लग्नाला वर्ष झाले तरी तुमचं काय सुधारणा तुम्ही, मग आता काय करायचं बरं मी? आता मला तुझ्या घरी सांगावं लागन.
हा तेवढंच राहील आता, ते पण सांगून टाका.
हा मग
अरे
अहो काय वहिनी तुम्ही एवढं कशाला भांडताय? हा झाली असन चूक त्याच्याकडनं, तुम्ही पण ना वहिनी नवऱ्याचं नाही एवढं मानावं यावं माणसानी.
मी तेच म्हणते, यांना सांगा.
बघा लोक पण हा बघा आता बायको पण हिला समजायला लागले हे, त्याच्यामुळे म्हणते गावातली लफडी ना असं करत नका जात जाऊ.
अ, म- म- म्हणजे ही वहिनी वय त्याचं काय झालं वहिनी माहितीये का, लग्नात तुम्ही आहे ना सेम अशाच दिसायला होत्या.
घ्या.
आता जरा कष्ट करून काम करून आहे ना तुम्ही जरा तब्येतीने सुधारल्या, त्यामुळे ओळखून नाही आल्या.
हा हम्म
अरे लग्न झाल्यापासून तो घरी नाही आला आणि तू कशाला एवढं टकटक करते इथं?
टक टक करते मी. तुमचा फोन आता फोनवर बोलताना पकडले तुम्ही, कस काय टक टक म्हणतात?
हे मी होतो का फोनवर?
वहिनी मी काय म्हणतोय, हा आतापर्यंत फोनवरच बोलताना पकडले ना, एवढं कुठं प्रकरण पुढे गेले? अहो माणसाचं आयुष्य म्हणजे पाण्यावरचा बुडबुड आहे, कावा फुटन त्याचा नियम नाही, द्यायचं सोडून इथं.
बरं मग सोडून द्यायला मी काय म्हणते, लग्नाच्या आधी होतं ठीक आहे, मान्य आहे मला, मग सोडून द्यावं का नाही आता? हा हा मग हा तरी पण माणूस समजून किती पद्धतीने समजून घ्या ना, तुम्ही सांगा बरं.
म्हणजे लग्नाच्या आधीपासून होतं वय यांचं जंगाट.
आता आता यांनी बंद करायला पाहिजे, वर्ष झालं अहो लग्नाला आता. अरे पण म्हणलं जाऊ द्यावा ना आता, द्यावा ना विषय सोडून. हा खुशाल फोनवर बोलतात माझ्या समोर, तुम्हाला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे.
विषय विषय सोडूनच दिलाय की आता.
कळतं का तुला काय वहिनीच्या समोर फोनवर बोलत का तू? हा मागे जाऊन बोलत जा ना, काय बोलायचं तुला कुपाटी.
अरे लका मी फोनवर, अरे विषय सगळा कट आहे, कधीतरी एकदा फोन तिचा आलता म्हणून बसलो बोलत, मग आता काय करणार?
हम्म
तसं पण आम्ही काय लग्नाच्या आधी जसं भेटत होतो तसं आता भेटत पण नाही काही, फक्त बोलतो आम्ही.
अरे पण मी काय म्हणते, गरजच काय आहे? लग्नाच्या आधी झक मारली मग कशा झक मारायला लग्न केलं का? नसतं केलं तर मी माझी माझी राहिली असतं, तुम्ही दोघांनी लग्न केलं असतं ते परवडलं असतं मला.
नव्हताच करणार तो, पण तुझ्याच घरच्यांनी सांगितलं.
लग्नाला नको नको नाहीच म्हणतो तो, तुझ्याच घरच्यांना लय किडा बारीक होता.
मग हा लय नाही बोलत माझ्या घरच्यांना असलं तसलं काय.
मग आता झालंय ना, आता घेतोय ना मी समजून, तू पण घे ना समजून.
हा मी कसं समजून घेऊ? मी मी जर असं दुसऱ्यासोबत ठेवलं तर जमन का तुम्हाला रिलेशन? हा मी असे बोलले फोनवर बोलले तर जमन का तुम्हाला, ते सांगा.
अरे मग दुसऱ्या बरं ठेवायचं रिलेशन, जा ना निघून, मग कशाला हे करती थांबत इथं?
हा जाते ना मग, मला सांगा माझ्या घरच्यांसमोर की मला हिच्यासोबत नाही हिच्यासोबत लग्न करायचं, मी जाते निघून.
असं नका करू वहिनी, तुम्ही गेले होतो मोकळच रान भेटन यांना.
जाऊ दे ना मग, माझं वाटोळं केलंय असं पण तसं पण, मग हे कशाला एवढ्यासाठी ठेवलंय?
अहो फोनची बॅटरी चार्जिंग पुरा ना यांना फोनवर बोलू बोलू, काय सांगायचंय तुम्हाला?
हा ना बघा आता
अरे गपकी बाबा, तू तरी कवा इतकं बोलतो तो फोनवर, तू तिच्या बाजूने का तू माझं भांडण मिटवाय आलं तुला मी
घाला अजून इज्जत गावात.
अरे मी
काय इज्जत गेली?
हा मग आता ह्यांना माहिती, यांना चार लोकांना अजून माहिती होऊ द्या, बायको असून घरात दुसऱ्यांसोबत गुलू गुलू बोलत. यांचं जाऊ दे ग, तू तर मुलगी आहे ना, तू तर घे ना समजून.
कळायला पाहिजे ना तुला, बाई माणूस आहे तू, असं सगळ्यांसमोर फोनवर बोलतात का? हा कुठेतरी कोपऱ्यात जाऊन भेटावा डायरेक्ट, मी म्हणतोय.
काय
मी तर तेच म्हणत होते, पण हे म्हणले नाही नाही माझ्या बायकोला डेंजर.
ए यार गप्पा केला का तुम्ही दोघांना माझ्या जखमा मीठ चालताय. तू ऐकून घे, ऐक ही जण माझं खरं तसं काय नाही, तू विचार करते तसा.
हाय का? हा ना
हा
कसं तुम्ही डायरेक्ट नाही म्हणत्या?
अरे खरंच काय नाही म्हणे,
आता ती धडधडीत बोलती
हा अरे माझ्या समोर डोळा मारलाय त्यांनी, तसलं काय नसन खरं.
कसलं काय नसेल.
बघा, डोळे मारित तुम्हाला ना. आता तुम्ही चालत आता घरी, तुम्ही तुम्हाला मला तुमच्यासोबत राहायचंच नाही आता, जाऊ दे, राहा तुम्ही दोघंच आणि मी जाते निघून, चालेल ना?
तुझ्या आई बापा घे बोलून त्यांना विचार, त्यांच्याच्यानं तुला आयुष्यभर सांभाळणं होईन का?
हम्म
गेल्यावर परत माघार यायचं नाही, कळलं का?
हा नाही येत, माझ्या घरच्यांनी काय मला टाकून नाही दिलं, लग्न झालं म्हणजे सांभाळू शकतात ते.
तुझ्या डोक्यात कुणी काय घातलं माहित नाही, आम्ही फक्त काय असं मित्र मैत्रीण असले म्हणून आम्ही बोलत होतो.
पण मी म्हणते गरजच नाही, बोलायचंच नाही आजपासून, नाही बोलायचं तरी पण मैत्रीण असून ते मैत्रीण असून काही गरज नाही मला बोलायचं नाही.
लहानपणाची मैत्रीण आहे ती माझ्या,
कसं नाही बोलायचं तुम्हाला? नाही मित्र का?
हा मी कोण मित्र आहे, कोणत्या मित्रासोबत बोलते?
तुझ्या माहेरच्या लोकांबरोबर नाही का बोलत, तशीच आहे ती पण मला.
नाही बोलत. माहेरचे लोक माहेरचे लोक वेगळे, मग तुम्ही बहीण आहे का ही तुमची? बहिणीसारखं राहणार का?
बहीण फिन काय नाही, बहीण फिन नाही,
बहीण बिन काय नाही.
हम्म.
नाही नाही माहेरची माणसं म्हणजे तुला काय इथं नांदायला आणलंय का या गावात?
गाव
हा तुझंच गाव आहे ना हे?
हा
अरे पण माझंच आहे ना, पण पण हे आहे ना, मला एक सांग, लहानपणापासून आम्ही एका वर्गात आहे इथं,
मी सांग
हा
मग हिच्याबरोबर दोस्ती पण मी सोडून द्यायची काय?
मी काय म्हणते, तिकडं लहानपणीच गेलं खड्ड्यात, सगळं गेलं खड्ड्यात, हिच्यासोबत बोलायचं नाही, बस विषय संपला. आणि तुला पण लास्ट वॉर्निंग आहे आणि तुम्हाला पण. चला घरी.
चालतंय, नाही आता नाही बोलत.
हम्म
हम्म ठीक आहे, तो मोबाईल देऊन जा, त्यांनीच
हा
हम्म
घेतलेला आहे तसा पण मला एवढं एक शेवटची आठवण म्हणून ठेवते माझ्याकडं.
ए, ए, मी नाही घेतला.
अयो एक एक लाखाचा मोबाईल घेतलाय मला इथं एक एक फुटके गौरी. चला तुम्ही घरात चला.
तिचं गळ्यात तिचं गळ्यातलं काय टाकलं होतं मी त्याचं.
चला चला. गळ्यातलं म्हणजे काय लग्न केलं का तिच्यासोबत?
हा हा गळ्यातलं काय नाही, माझ्या नाही,
चला. चला.
नाही नाही घरी घरी
तुमच्याच गळ्यातलं गहाण ठेवून दिलेलं आहे.
ए
कुठे गेलं ते दुसरं लग्नातलं कुठे?
अयो चला तुम्ही तुम- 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 मा- माझ्या गळ्यातलं पण मी कोण मी कोण टाकलं.
बघू तू घरी गेले. ए परत मला चल चल, परत मला फोन फिन नाही करायचा.
तुम्ही तुम्ही
जाऊ दे जाऊ
डोळे नका मारू.
चला, तुम्ही तुम्ही चला.
दे वहिनी, मारू नका एखादा हाडूक मोडा त्याचं डायरेक्ट.
हा.
मी काय म्हणतोय, ले नाही लोड घ्यायचा, चला आपण बी जाऊ.
हम्म का वा घरी, मी माझी माझी जाईन चट.
अ, अ, सोडतो ना तुम्हाला.
चाललंय बाबा शानपट्टी करायला.
माणसाला भल्याचं सांगावं का नाही एखाद्या?